सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकण शहरातील विविध सामाजिक, राजकीय तसेच युवक कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून पक्षाला नवचैतन्य दिले आहे. पुणे येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमात चाकण शहरातील भाग्यश्री विवेक वाडेकर, काजल प्रशांत राक्षे, आकाश जाधव, श्रुती भोंडवे यांच्यासह चाकण शहरातील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षप्रमुख तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, चाकण शहराध्यक्ष राम गोरे, अल्पसंख्याक सेलचे चाकण शहराध्यक्ष मोबिनभाई काझी, सचिन पानसरे, कैलास थोरवे, डॉक्टर विजय खरमाटे, निलेश शेठ जेधे, विजय भोंडवे, अण्णा मुटके, तालुका महिला अध्यक्षा संध्याताई जाधव, निलोफर शेख यांच्यासह ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याप्रसंगी उपस्थित सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या झेंड्याखाली राहून चाकण शहरातील जनतेच्या प्रश्नांवर लढा देण्याचा संकल्प केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी सांगितले की, चाकण शहरातील जनतेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी विश्वास वाढत आहे. नव्याने दाखल झालेल्या कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे पक्ष अधिक संघटित होऊन सामाजिक, स्थानिक प्रश्नांवर ठोस भूमिका घेईल. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शहराध्यक्ष राम गोरे आणि मुबीन काझी यांनी मांडले. या प्रवेशामुळे चाकण शहरातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक ताकदीत मोठी वाढ झाल्याचे चित्र दिसून येत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.